अंगावर येतोय.
मंडळी नमस्कार. सध्या सरकारच्या वतीने बैल खरेदीला परवानगी दिल्यामुळे खिलार बैलांना त्या ठिकाणी मोठी मागणी पुन्हा एकदा आली आहे आणि खिलार बैलांच्या किमती अक्षरशः गगनाला भिडल्या आहे. <clears throat> माझ्यासोबत चिकमहूद तालुका सांगोलामधील नवनाथ भोसले आणि दादा भोसले हे भोसले बंधू आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून खिलार बैल संगोपनाचं काम हे भोसले बंधू या ठिकाणी करताय. यांच्याकडे सर्जा नावाचा कोशा खिलार नावाचा बैल त्या ठिकाणी आहे आणि गरम रक्ताचा आहे. त्या ठिकाणी एनर्जी कशी असते, हीट कशी असते हे या बैलाकडे पाहून आपण त्या ठिकाणी सांगू शकतो, कारण हात लावला का हा बैल त्या ठिकाणी अंगावर धावतोय. भोसले बंधू गेल्या अनेक वर्षांपासून खिलार जात संगोपनाचं काम त्या ठिकाणी करताय. खिलार बैल ही महाराष्ट्राची शान त्या ठिकाणी अभिमानानं म्हटलं जातं, कारण खिलार बैल हा चपळ बैल त्या ठिकाणी असतो. भोसले बंधूंकडे असणारा हा सर्जा नावाचा कोशा खिलार नावाचा बैल मंडळी साडेसात लाखाला यांनी विकत घेतला आणि वीस नव्हे पंचवीस लाखाला जरी मागणी झाली तरी आम्ही बैल विकणार नाही असं नवनाथ भोसले आणि दादा भोसले या ठिकाणी आवर्जून सांगताय. कारण आज सर्जाला या भोसले बंधूंनी जीवापाड त्या ठिकाणी जपलंय. या सर्जाचं काय वैशिष्ट्य आहे ही सगळी माहिती दादा भोसले यांच्याकडनं आपण जाणून घेतो आहोत. नमस्कार.
नमस्कार.
कोणता आहे बैला?
प्रथमतः आमचा परिचय काय पूर्ण महाराष्ट्राला माहितीच आहे.
बर.
आमचं नाव दादासाहेब बाबासाहेब भोसले, चिकमहूद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
बर. हम्म, हम्म.
आमचा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी बहात्तर त्रेपन्न आणि नवनाथ भाऊचा नंबर आहे सत्त्याण्णव तीस अठ्ठ्याहत्तर तेरा एकेचाळीस.
बर. बर बर.
हा चित्रा मोरा कोसा खिल्लारमध्ये, हा, आणि एकदम गरम रक्ताचा.
चित्रा मोरा. बर.
ह्याचं प्रामुख्यानं वैशिष्ट्य असं पाखरू सुरी ओढू देत नाही.
बर.
पाखराप्रमाणे सारखं तुम्ही आल्यापासून बघताय, असं एक सेकंद जागेवर बसत नाही, सारखं हालचाल.
हां, सारखं हालचाल करतो, हीट जास्त झालं.
आणि ह्याचा जन्म एकदम करंट.
हां,
आता पूर्ण महाराष्ट्रात एवढा गरम बैल बघितला नाही तुम्ही, किती फिरला, किती मुलाखत घेतल्या, एवढा गरम बैल बघितला नाही.
बर. बर.
सर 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 घे सर घे. तर ह्या बैलाच्या मागं आम्ही ह्याचा जन्म झाल्यापासून आमच्या मित्रा घरी जन्मला होता बैल, आटपाडी संग्राम जाधव, त्यांचे चुलते संताजी जाधव.
बर. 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 हम्म.
मग एक सहा महिने असल्यापासून रोज आम्ही बघा त्या घराचे आमचे एक चाळीस वर्ष संबंध आहे.
बर.
आटपाडी जाधव कुटुंब अतिशय देखणी गाई पाळणारी, आणि त्यांच्या एवढं प्रामुख्याने त्यांचं नाव का घेतो, महाराष्ट्राच्या बी बाहेर गाय गाव घालवाय नेते ती.
बर. बर. हां. बर.
मग ह्याचा आजोबा ढालगाव सोन्या म्हणजे ऑल इंडिया तसा बैल नाही, लय अतिशय देखना.
बर. बर.
मग त्याच्या वंशावळीचा हा बैल आहे. ह्याचा जन्म आटपाडीत झाला.
हां.
आटपाडीत एक सात आठ महिने असताना प्रदर्शनात आणला तर तीस ते चाळीस पोरांनी धरलेला.
बर.
त्यावेळेस आमचं बंधुराज आम्ही प्रदर्शन बघायला गेलो.
बर. बर.
नवनाथ शेठ म्हणलं वस्तू लय निवडल्या बरं, तेवढं आपली परिस्थिती नव्हती, मुलींची लग्न होती.
बर.
मग ते आमचे शर्यत शौकीनदार ज्यांनी शर्यतीला योगदान दिलं ते हडपसरचे शेवाळे आबा अहोरात्र शर्यत चालू होण्यासाठी झटलेली.
हां. बर. बर.
तर शेवाळे आबांनी साडेपाच लाखाला सात महिन्याचा असताना घेतला आणि ह्याला ट्रेनिंग द्यायसाठी जरा ठेवला होता.
बर बर
परशा बैल म्हणून तर पाटलांचा गणेश माळवे दत्तू पाटील यांच्याकडे पळवा होता.
बर हां
मग सहा चार महिन्यानं अजून त्यांनी पुण्याला नेला बैल, शर्यती चालू झाल्यावर.
बर
मग मेथडत एक जाधव साहेब आहेत, वयोवृद्ध आहेत, पण त्यांना इतका शोक आहे, खानदानी रक्तात नाद.
हां
साहेबांनी मला एक व्हिडिओ टाकला, म्हणले ही बैल बसले बैला, म्हणलं शेवाळे आबांचा बैल आमच्या डोक्याचा.
हं, हं.
मग त्यांनी त्यावेळेस सात लाख रुपयाला का साडेसहा लाखाला आणला कोणी मेथडे साहेबांनी.
बर बर
मग साहेब वयोवृद्ध झाल्यामुळे त्यांना ऐकना.
बर
नंतर आमचे उमेश स्वामी मित्र आहेत, त्यांनी नेला एक सात आठ महिने लॉकडाऊनमध्ये.
बर
लॉकडाऊनमध्ये लोक रोड बंद होत तर रात्रीच्या काय घेऊन येत होते ह्या बैलाकडे.
बर
परत साहेबांना कर म्हणा, साहेबांनी घेतला परत वापस.
बर बर
आणि साहेबाकडनं अतिशय लांब गेला, धुळकेत टाकला.
बर बर
आमचे मित्र आहेत सुरेश पाटील म्हणून, अतिशय चांगला माणूस, बाग प्रसि प्रगतशील बागायतदार आणि मोठे आसामी, लई दुसती आमची त्यांची, एवढी मोठी माणसं आहे ती.
हां बर बर
मग नवनाथ शेठ एक दिवशी बाळूमामाला गेलत, पाच वर्षाच नवस आहे माचनूरच्या महादेवाला, आज जाऊ उद्या जाऊ.
बर बर
बाळूमामाला मोटरसायकल प्रवास करून आला, मालकीने उतरली.
हां
दुपारीच काय मनात आलं, म्हणलं बैलच घ्यायचा, एक रुपया जवळ नाही.
बर बर हां
मग गेलो, बैल बैला पाटील बाहेर गेलत, एका शब्दात व्यवहार केला.
हां बर
आम्ही साडेसात लाखाला बैल आणला.
साडेसात लाखाला.
हम्म, एक हजार रुपये सा पाटलाने आम्हाला जेवण फिवण करून वैरण देऊन त्यांचा बाचा आमचे मित्र चेनेगाव सुदामांना सुदामांना बैल घालवाय घरी आलत.
हां हां हं, हं.
पण पूर्ण महाराष्ट्रात आमच्यातला एखादा पैलवान असो का असो एवढं नाव केलंय.
बर
आतापर्यंत आम्ही एक दोनशे बैल पूर्ण परपंच बैल घातलं घालवलं आम्ही. म्हणजे आम्ही नवीन टेम्पो लोक कोण दारू पिऊन जुगारात घालवते, बायकांचं डाग ठेवलं नाही तर नवीन टेम्पो विकलं, हे जाणं पैसे काढलं.
हां हां हं, हं, हं,
एक वीस वर जर ह्या शोकात कमीत कमी पंधरा वीस लाख लॉसच आहे.
हं. बर
आम्ही एका एका शेत एका एका सावकारला दहा दहा लाख याच दिले.
तुम्हाला आणून किती दिवस झाले आता?
ह्याला आणून आम्ही दोनच महिने झालं, दोन महिने सत्तर गाई झाली, दिवसाच्या दोन किंवा तीन गाय.
बर थोडा हां बोला.
तर सर लोक म्हणते कोण दारू पिऊन घालते, कोण जुगारात घालते. ह्या नादात आमच्या घरच्यांचा इतका सपोर्ट आहे दोघांच्या मंडळीचा.
हां हं,
रात्री बाराला म्हणलं आम्हाला नड पडले, तुमचं डाग द्या काय द्या, काही करणार साठवलेलं किडूक मिडूक असो.
हं. तुमच्याकडे आणून किती दिवस झाले?
आपण आणून दोन महिने झाले.
किती कमाई झाली मग?
कमाई म्हणजे कमाई नसते ह्यात, एक तर नाव, ह्यात काही इन्कम नाही.
बर बर
पैलवानला अं, घातलेला रत्ती म्हणजे क- कधी खुराक बाप आई बाप कधी काढत नाही, तसं बैलाला घातलेलं कधी कुठलाच बैलवाला काढत नाही.
हं. बर हां
पोटच्या पोराला अं, म्हणजे घास बघलेलं ठेवलं पण बैलाला पाहायला चारलं.
आता मार्केटला किती किंमत झाली असेल अंदाजे?
अहो वीस लाखालाही देत नाही आता. कमीत कमी ह्याला अं, लेंगरेच्या गाड्यासाठी
परसुंडीचं पाच लाखाला मग
बर
ह्या अशा बैलाला दहा लाख पण ह्याच्यातनं फोन आलता आम्हाला, ती जलकुट्टू बैल अं, आंध्रातनं तांबे लाडून किती पैसे मागा, कारण तिथं असा बैल गरम लागतो.
बर बर बर
तर आता म- पुऱ्या महाराष्ट्रात एवढा गरम आणि जीभ काढणारा बैल नाही, फक्त एक हरण्या म्हणून एक सलगरचा तेवढा आहे, ते पण एवढा म्हणजे तात्पुरता तेवढाच माणसात
बर हं.
ही शर्यतीचा बडा शर्यत क्षेत्रात हरण्या बैल
त्याचा पारा.
हां
आणि वळू क्षेत्रात हा बैल.
वळू क्षेत्रात आपला बैल
हां
तर आमच्या परिवाराचा एवढा सपोर्ट आहे की तुम्ही काही करा बैला क्षेत्रात ह्या बैलाचं ह्याचा
याचं काय इतर वैशिष्ट्य काय काय?
गरमपणा जास्त.
गरम पण आलंय आणि चित्रा मोरा कलर कलर लय जोरात ह्याचा आणि सारखा बावरा, पक्षी जर उडला तर सावध बैल.
बर बर
ह्या बैलाची वैशिष्ट्य म्हणजे सांगायचं, ह्याची जी आतापर्यंत जी मालकं झाली ती सर्रास कुटीत नाहीत, कुटीतनं पुढची मालकं.
हां. बर बर
पण सगळ्यात गरीब म्हणलं तर आम्ही, पण जेवढी मालकं झाली तेवढ्यांना काय कळलं नाही, एवढं फक्त आम्हाला कळलं.
हां बर
आणि कुणालाच मिळवून दिलं नसेल
ह्याचं महत्व आम्हाला.
बर
एवढं आमचं एक माझ्या कमी म्हणजे आता एक सहा पोरी राहिले बिगर लग्नाच्या, पण ह्या बैला जेव्हा आम्हाला त्याचं आता काहीच वाटत नाही.
हां. तुम्हाला बैलातलं कळलं म्हणजे काय कळलं नेमकं?
बैल म्हणजे ह्याचं वैशिष्ट्य जन्मल्यापासून आमच्या डोक्यात आहे.
जे जनतेनं पैसे बघत गेली, बैल बघितला नाही कोणी.
बर हां
आणि महत्व
पैसे आलं का विकत गेली,
बर
महत्वा बैल शेवाळ्या आबाकडे जर पळाला असता, आता बकासूरचं ही असं नुसतं पळतोय म्हणून नाव आहे,
पण आम्हाला एक कोटी रुपये दिले तर आम्ही विकत नाही. त्याचं महत्व आम्हाला कळलं.
बर बर
त्याची पैदास कुठं होत नाही. मग पळायला जर बैलच चांगला त्याची पैदासच होत गेली तरच बैल पळली.
हां.
समजा नुसतं बैलच पळाला तर त्याची पैदास कुठून होणार आहे?
आता याचं देखरेख कसं तुम्ही कसं काय करता?
सांगतो की ऐका की ह्यो बैल पळायच्या क्षेत्रातनं जे आमच्या क्षेत्रात आला त्याचा एवढा शेतकऱ्यांना फायदा झाला की प्रत्येक जण आम्हाला काल खरसुंडीत म्हणतोय मी लाखाला ऐकलं, कोण म्हणा चार लाखाला ऐकलं
हां हं. हां.
ह्याचं पिल्लू
हे जे पिल्लू.
पिल्लू.
हा
हा,
बर
चार
ह्यामुळं सहा महिने महाराष्ट्रात राहिला पण कमी कमी पंचवीस वळ बैल टॉपचे आहेत आज महाराष्ट्रात.
बर बर
एवढं कमी दिवसात कुठल्या बैला जन्मत नाही.
आता एक अठरा महिन्याचा खोंडा डपलापूर संजय शिंदे सव्वा सहा लाखाला मागते.
सर्जा. बर
ती दहा लाखाला देत
संजय शिंदे मालकाचं नाव
म्हणजे सर्जाची वंशावळ आहे.
नाही सर्जेची, असाच तो पण करंट
वंशावळ कोणालाही महाराष्ट्रात असाच करंट करतो.
बर
सव्वा सहा सात लाखाला मागते.
बर
प्रत्येक शोकीनदार आहे म्हणतोय नवा दादा.
सगळ्याच वळू बैल
हां
काल यात्रेत तो कंडा बनवून घेऊन आलते संजय दादा, डपलापूर संजय शिंदे आमचे मित्र आहे, त्या सर्जाला कंडा बनवून आले.
हं. बर बर
मग ते म्हणले किती जर पैसे म्हणजे सर्जाची वंशावळ म्हणले विकायचं नाही.
हं.
आता पण ते घेतलं पुढं कुठल्या यात्रेत बैल न्यायचं नाही. कशामुळे
नाही एकच यात्रा खरसुंडीत
हां
की आता तो गरम आहे, कुठं जीवाला काय करून घेतलं तर
न्यायला. आणि अशी गोरगरीब मित्र म्हणजे आता ही गाय बंडी शेगावून आली, कॅमेरा मार ही बंडी शेगावून आली.
बर हां थांबा, बोला बोला. हां हां
हा काय काय लय कर्नाटक मधनं गाय येते त्या
बर
मुक्कामाला येते ते दोन दोन दिवसात आपण तीनच गाया लावतो. आता ही गाय लावल्यानंतर ना
जास्त लावत नाही.
जतची तीनच नंबर
गाई लावल्यानंतर जास्त प्रमाण कसलं खोला खोंडाचं की कालवड?
जतची गाय यायला जास्त खोंडाचा ह्याचा कालवड कमी.
खोंडाच
आता कागवाड म्हैसाळमध्ये अशी कालवड आहे की बोलायचं काम नाही,
जायला तिथे चॅम्पियन.
बर सर्जा बसलीच.
टॉपची जाय सर्जाची अतिशय देखणी गाय,
कालवडी कमी आहे त्या,
बर
खोंडाचं
खोंडा जास्त.
वय किती साधारण याचं?
प्रमाण जास्त आहे ते
सर्जाच पाच वर्षे
आता याचा खुराक काय काय?
पाच साडेपाच.
खुराक. आता लोक काय म्हणतील गरीब काय चारतो या, सगळे आमची मागं टिकारती.
हां हां
पण आम्ही देशी केळं शिळी दूधच आणि मकाची कणसं
देशी केळं आणि
गप गप
शिळी देशी केळं निंबूड आटपडीत आणतो, तिकडे भेटते आपल्या भागात बागा
बर
जास्त
कमी आहे.
आणि शेळीचं दूध
करून शेळी दूध हे दोन जास्त
शेळीचं दूध एक दोन अडीच लिटर सकाळ, दोन अडीच लिटर संध्याकाळी.
ते कसं असतं प्रमाण?
केळ
त्याचा काय फायदा होतो?
शेळीचं दूध म्हणजे ती झाडपाला खाते, आयुर्वेदिक असते.
आयुर्वेदिक
हां हां बरोबर.
त्यानं बैलाचं तब्येत बी चांगली राहते, त्याचं शरीर आरोग्य दृष्टीने बी चांगले.
हं.
आणि शेवटी देशी केळाला जोड नाही ना, पेंड भरट्यानं काय होईल, बोजा वाढेल, नुसते
आयुर्वेदिक ते आयुर्वेदिक राहत.
बर बर बर
तब्येत येईल. पण आपल्याला तब्येत नको आहे. त्याच्या जी पैलवानला जी खुराक आहे पैलवानच आहे,
हं.
आमच्या घरात एक पैलवानच आहे आमच्या जीवाला,
तसं खुराकच पाहिजे.
बरं
त्यामुळे बा घरात बाया पोरं लेकरं आता तनुजय बघितले, समर्थ बघितलं की ती एवढा गरम आहे पण आम्हाला त्याचं काय वाटत नाही, पोरं चारते ती त्याला, कारण ह्याला चारलं तरच आपलं आज उदारनिर्वाह आहे.
हां हां बरं. शंभर व्होल्टचं करंट म्हणावं की याच्यामध्ये पिका पडेल आहे ना?
शंभर वर सुद्धा फिका पडेल त्याच्यापाशी एवढा
यात्रेत उतरला की खरसुंडी यात्रा याच्या पाठीमाग पिकअपला डांबला
दमतोय तो.
त्याची लाईट जाईल फीज तर उडेल, पण ह्याच्या आयुष्यात फीज पण उडायची नाही आणि ते दमायचा नाही, जीवाला काहीतरी करून घेईल.
हां हां
पहिल्या मालकात त्यानं तसंच केलं एक
हां बर
मोटर.
मोटरसायकलीत पाय घालून ओढत नेलती मोटरसायकल धुळखेड मग.
पायात अडकून गेला, जीवाची पर्वा नाही त्याला, नाही
आणि आम्हाला
जीवाची पर्वा नाही.
ना पुढच्याला काय.
प्रत्येक जण म्हणतोय बैल सुटलाय गावात नाही पाच किलोमीटर बोलतो
कधी सर इथे इथे आहे की तुम्ही असं?
आणि त्याची बरं का
ना, बैला बी दाखवाय जरा.
बरं, हां हां.
सर, त्याची पैदास पण अशीच राख गरम राखताय जलमते तेव्हा एवढे लांबचे
पिल्ली बी अशीच होती.
बर.
अहो गोरगरिबाला फायदा एका एकाचं कार खरसुंडीत वासरू ऐंशी नव्वद हजार लिखले,
लोक येते.
हं.
एक जणाचं अडीच लाखा लिखले मानेवाडीतलं.
बर बर.
त्याचं काम होतंय ना, ही बैल धावला एखाद्या मुलीचं लग्न होतंय, कोणाच्या याजान पैसे काढले ते शेतीत खर्च केला असतो.
हं. हं.
एखाद सहा महिने जर वासरू समजा लाख दीड लाखा लिखलं, सगळा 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 चौक बघा, पाय बघा, गरमपणा बघा, कलर बघा, माप.
याचं चौक पण चांगला दिसतोय. हं.
पूर्वी बैल असायची भरपूर, गाया असायच्या, आता बैल कमी झाली आणि गायाच प्रमाणानं घेणारे झाले.
हं.
आता पुण्याला काय होतंय, कसली गाय असू द्या लाख आणि दोन लाखाला गाय न्यायला पुणेवाल्यांनाही
हां.
शेतकऱ्याला आता
खिलार खिलार
खिलारचं महत्व कळायला लागलं.
शर्यत चालू झालं म्हणलं फायदा
हां
आता बैल लागला ऐंशी नव्वद लाखाला एक आहे, म्हणजे यापेक्षा काय जमिनीपेक्षा बैलाचं म्हणजे खिलार पांढऱ्या सोन्याचं किंमत कोणच करू शकत नाही अजिबात.
हां. तुमच्याकडे सर्जा आल्यामुळं बरं वाटतं तुम्हाला.
बरं.
ह्यो सर्जा जुना सर्जा आहे काय आपला, तो पण जुना सर्जा, पण त्याची फायदा लय आहे.
म्हणजे जुना सावळ्या सर जे आहे तीच आतापर्यंत जवळजवळ सत्तर ऐंशी बैल गेला.
बर. इकडे बघा. हां हां, इकडे बघा. हां.
पण ज्याच्या कृपादृष्टीनं आम्हाला हे बैल मिळालाय, स्वर्गवासी कैलास चिंदोलीचे मामा मरडे सोपान काका एक, एकतपूरचे रामा चव्हाण मध्ये
हं. हं. हं.
गुरु आमची
आणि कवटळी दगड, ह्या चौघाच्या आशीर्वादानं आता ती नाही ती ते स्वर्गवासी त्यांच्या आशीर्वादानं हा सर्जा मिळालाय.
हं. याला विकणार नाही.
हे आम्ही शेवट करणार याचा.
बैला नाद नव्हता आम्हाला. ज्या माणसाची गाई आली बंडी शेगावची त्यांच्या घरी जायचो आम्ही घोडा घेऊन नाचवाय, मग
हां हां हां
बजरंग जाधव म्हणून
ती सकाळपासून संध्याकाळ नऊ दहा गाया लावायची.
हां
ते आम्ही जोडलेलं भाव जाईत,
काय म्हणायचं काय व्हायचे काय.
हां.
त्यांनी एक ग गाई कालवड घेऊन दिली, तिच्यापासून नाद लागत लागत लागला जात मुक्कामच असायचा.
आम्ही लग्नाला गेलो शेगावला, त्यांच्या घरी घोडा घेऊन मुक्कामला बजरंग जाधव त्यांच्या नामांकित ओळ होतो पूर्वी तुमच्या परिसरातल्या गाय घ्यायच्या नाही ना
बर बर बर. आता हे सर्जाला विकायचंच नाही का मग?
नाही नाही हे काय
जल्ली.
किती बी किंमत येऊ द्या.
किती किंमत नाही काय.
अहो एकवीस लाखाला तामिळनाडूची खरसुंडीत रात्री बाराला उठवलं.
बर
ते आमचे एक मामा आहेत किसन बापू गलंडे वाक्षीवाडी, त्यांचं आमचं जावं सासरे नाही तर मानलेलं आमचं मामा आहे.
बर
मामा म्हणलं घोडावाली बैल इकला तुमच्या दारात कोण येते, तुमच्या पैशाला बघायचे.
ह्याच्या अगोदर एक सावळ्या म्हणून बैल होता आपला, मेला बैल. मेला म्हणजे असा दृष्टीने उलून मेला, सगळ्याला माहीत आहे.
बर.
सांगू यात्रेत मंडप रावला बैलाला, म्हणजे काय आपल्या
हां.
जुना पवाडीत आणला होता आठ्या
नशिबानं.
याला वैरण काय काय सध्या मग आता?
मग कशी आहे कडब्याची वैरण,
वैरण मक्काची कणसानी कडब्याची वैरण कडवाळ तीन प्रकारची तीन वैरण
बर
अहो त्याला गावात घालते ते बाया का म्हणजे कधी रानात जात नाही ते, पण हे बैल
बर
मुलावानी सांभाळतो. सगळा परिवार इथंच आहे.
आल्यापासून गावात आणते हिरवून.
संध्याकाळी जेवतोय त्याच्या पुढे बसून, झोपतोय त्याच्या पुढे बसून, गाव शिव बंद झालंय सगळं.
बर. हां हां. बैलामुळं
मुली आव मोती आपात जातोय आता काल मुलीकडे जाणार
बैलाला बैल आल्यापासून पै पाहुण्यासारखी माणसं घरी येते, मग त्यापेक्षा काय लय पैशापेक्षा
पाहुणे रोजच घरी येते आपल्या.
सर्जाला बघायला.
माणसं घरी
हा आता ही माणूस कामधंदा सोडून बंडी शेगावरून सकाळी आली.
हां
पुढे बी तुम्ही गाड्या बघू शकता किती आली पुण्याहून येते.
हां.
आपल्याच घरी एक दहा लाख रुपये असतं तर कोण आला असतं का?
बरोबर.
कोटी रुपयाला बघा येते सर.
आजकाल पैलवान आणि बैल एवढं नाव करतो ना महाराष्ट्रात माणसानं, कुठल्याही बैलवाला कुठलाही पैलवान असतो
हां.
जग जाहीर नाव केलं,
त्याच्या एवढं नावच नाही कुठं,
तुमचं नाव झालं.
जग जाहीर नवादादा हुडकत येते लोक गोडवाला.
बर.
आता पण बैल पाळली असा करंट बी नाही, असं नाव नाही.
हां. गोडीवाले भोसले आता बैलवाले भोसले म्हणून नाव रूपाला आले.
नावच नाही.
घोडा बी आता महाराष्ट्रात नाही असा आहे, तुम्ही बघू शकताय पुढच्या ह्याच्यात.
हां. पण बैलामुळे पण तुमचं नाव व्हायला लागलं की.
आणि बैलाचं पायगुण ही वीस गुंठ क्षेत्र वीस वर्ष यात गुरुच बांधायचं.
हां. बर
बैल उतरला मशीन चालली होती, मुलगा म्हणला पाण्याची आपताय बोर मारूया का? मार म्हणलं.
हां
आलेल्या गाईला अगदी फुलं पाणी, गाई दावायची धुयाची.
आणि येणाऱ्या गायची एवढी सोय आमच्यात, गाय आम्ही शॅम्पून धुवून देतो, महाराष्ट्रात कुठेही सोय नाही.
हां बर
आली गाय की पंधरा वीस मिनिटं बांधतोय, त्या मालकाला चापा नसतो, गायला वैरण टाकतो, गाय शांत होती, बैल भरायचा, परत शॅम्पून मोती खास गायसाठी ती बोर मोटर आहे वीस गुंठ गाय धुवायची, तिथं बांधायची, मालकाला जेवण असलं जेवण, नाश्ता असलं नाश्ता, आराम करा म्हणा, परत सगळा व्यवस्थित टाकायचं, आपण स्वतः गाडीत बांधून द्यायची गाय, एवढी काळजी घेतो.
बर हां बर बर हं. हं. सर्जा दारात आलाय नवनाथ शिर, समाधानी आहेत का?
आत्तेच समाधान, ह्यापेक्षा समाधान नाही कुठं.
कशातच नाही.
हा
बर.
नाही नाही गाडी बंगल्यासुरी समाधान नाही, त्याच्या कृपादृष्टीने दोन बोर
हं.
आता आमचा पोरगा म्हणतो आम्हाला तुम्ही बा बाबांनी काय कमवलं,
मारले दोन जागी
हां
पण आम्ही एवढी माणसं कमवली होती ना की जाल त्या गावात एक माणूस आहे
हां हां
आणि नाव लय झालं.
आणि आम्ही ओळखत नाही, मग तीच माणसं आम्हाला म्हणते तुम्ही सर्जाच मालक आहे का, सावळ्याच मालक आहे का.
हां
होय,
मग कसं पै पाहुणी सगळी काय म्हणते बैलात घालवलं तुम्ही, आम्ही गेलो तुम्ही बंगला बांधला नाही,
हं.
बैल लय मिली आमची, त्यामुळे त्याचे
बर, ते
नुकसान बी झालं.
काय पण नशीब.
म्हणतात.
हा मग आम्ही अहो चिंचणी एकदा भावाला बैल पास पडला, पैसे नव्हतं, नवा चेस टेम्पो आणला होता, साडेचार लाखाचा टेम्पो तीन लाखाला विकला, बैलच घेतला
हां, पण आता या सर्जामुळे नाव झाली पण आता. हं.
महाराष्ट्रात कर्नाटकात बैल कोणी इकला पण नव्हता आणि घेतला नव्हता.
स्वस्त आहेत दो वीस वर्षापूर्वी,
पंढरपूरच्या नितीन घंट्याला वीस वर्षा पाठीमाग पन्नास हजाराला बैल इकला,
बर.
त्यावेळी दहा लाख कोंडी विकत होती
तेव्हा दहा हजार वीस तीस लय झालं. आणि तीन लाख ऐंशी म्हणजे महाराष्ट्रात कर्नाटकात मला कर्नाटकात मुख्यमंत्री भेटायला की एवढ्या पैशा त्या काळात बैल
हं. हं.
आणि आपल्या
कोण कोण
घेणार तो
भागात बी आता
बैल घ्या?
आपण घेतला.
साडेसात सात एकावन्नचा वळू कोणीच घेतला ना, आपणच घेतला.
आता गेलो
बर, समाधानी आहात तुम्ही?
म्हणते काय घे तीन चार लाख भरपूर समाधान आहे, कारण मित्रमंडळी भरपूर पाहून असल्यावर नाही
भावाला बीपीची गोळी होती, पाच वर्ष झाली,
ते आता सर्जन वर्ष
बर.
बैल आणल्यापासून फ्री आहे भाऊ.
झालं गोळी नाही काय नाही, रोज चेक करतो काय.
दहा वर्ष झाले वाहिली आहे, पण बैल भावा जिवंत आहे तोवर एकत्र राहणार, असं
हां, एकत्र.
आणि ह्यो महादेव आहे सर,
राहत नाही ना.
हां हां.
वाहिली राहिली का माणसाचं कसं होतंय, नाद बंद होत जातो, मग ते तुटत जात,
हे महादेव कसा आहे सर,
हं.
पण बाबा जिवंत आहे तोवर बैल एकत्र राहणार.
बर, ठीक आहे. महादेव हां
महादेवाचं वैशिष्ट्य काय, आता शंभू महादेवा शेजार मला बडवे काकांची जमीन आहे, कधी रान मुकला मला वैरण घालतो.
हां हं.
शिव महादेव एवढा गरम आहे की ह्याची सेवा करेल तेवढं. आता तुम्ही बघितलं बस मला लावलाय पन्नास टक्के गार आला, आणि कधी कुणी बैलवाले सांगा आमच्या खांद्यावर चाबूक आहे,
हं. घ्या घ्या. हां,
कधी बैला
आतापर्यंत बैलाला पाच बोटं कुठल्या लावली नाहीत. आम्हाला माणसं म्हणते तुम्ही मारताय आणि बैलारी करताय, कधी पाच बोटं लावली नाहीत. काय सांगते त्याची सेवा चोवीस तास त्याच्यापाशीच आहे.
हे येतो ना समजा बोलाय थोडं या
तर समाधानी आहात.
हा या पुढे.
थांबा एवढे ह्या दोघांची.
तर मंडळी, आपण पाहिलं असेल नवनाथ भोसले आणि दादा भोसले सर्वसामान्य कुटुंबातली ही दोन्ही बंधू आहे. त्या ठिकाणी पण खिलार वंशावळ जपण्याचं काम त्या ठिकाणी करताय. यांच्याकडे साडेसात लाखाचा सर्जा नावाचा कोशा खिलार बैल त्या ठिकाणी आहे आणि हा बैल एवढा गरम आहे मंडळी की शंभर व्होल्टच्या बल्बपेक्षाही जादा करंट ह्या बैलामध्ये, हात लावलं तर लगेच तडकन त्या ठिकाणी बैल अंगावर झेप घेतो. एवढा गरम रक्ताचा हा बैल सर्जा वीस लाख नव्हे, पंचवीस लाख नव्हे, कोटीला मागितला तरी द्यायचं नाही, शेवटपर्यंत हा बैल आम्ही सांभाळणार असा मानस नवनाथ भोसले आणि दादा भोसले यांनी केला आहे. सर्वसामान्य कुटुंबातली ही दोन्ही भाऊ आहे. या भावांनी त्या ठिकाणी बैलाच्या प्रेमापोटी अनेक त्या ठिकाणी हाल अपेष्टा कष्ट सहन केलं, पण खिलार बैल ही महाराष्ट्राची शान या ब्रीदवाक्याने ही बै दोन्ही भाऊ त्या ठिकाणी बैलाचं संगोपन करताय आणि त्यामुळेच खिलार वंश आज महाराष्ट्रामध्ये अभिमानाने जपली जाते ही भोसले बंधूंच्या अथक प्रयत्नामुळे, अथक कष्टामुळे. मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.